नऊ डिसेंबरला सरपंच संतोष देशमुखांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली होती. याच हत्या प्रकरणामध्ये आतापर्यंत vishnu chate, sudarshan ghule, सुधीर सांगळे, प्रतीक घुले, जयराम चाटे, सिद्धार्थ सोनवणे, महेश केदार या सात आरोपींना आतापर्यंत अटक करण्यात आली आहे. तर एक आरोपी कृष्णा आंधळे हा अजूनही फरार आहे. या हत्येचा मास्टर माइंड असा आरोप असलेल्या वाल्मिक कराडवर सुद्धा चौदा जानेवारीला मोक्का लागलाय आणि कराड सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये. इतके दिवस देशमुखांच्या हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड हाच खरा सूत्रधार असल्याचं बोललं जात होतं. मात्र आता देशमुख हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड साईडलाईन होताना दिसतोय, कारण एसआयटीनं आतापर्यंत कोर्टात देशमुख हत्या प्रकरणाचे आरोपी हे दोनदा बदललेत. आधी एसआयटीनं कोर्टात vishnu chate हाच खरा आका आहे, बाकीचे आरोपी त्याचे चेले आहेत असं सांगितलं होतं. मात्र एसआयटीनं आता पुन्हा एकदा रिमांड काढलाय आणि मुख्य आरोपी सुदर्शन घुलेला केलं आहे. त्यामुळे एसआयटी स्वतःच्या सोयीनुसार मुख्य आरोपी बदलतीये का अशी लोकांमध्ये चर्चा सुरू आहे. पण देशमुख हत्या प्रकरणामध्ये दोनदा मुख्य आरोपी बदलल्यानं वाल्मिक कराड खरंच सेफ झालाय का? एसआयटीने रिमांडमध्ये काय सांगितलं आहे आणि सुदर्शन घुलेकडून एसआयटी काय माहिती काढणार आहे, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी प्रिया आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सरपंच संतोष देशमुखांची हत्या झाल्यानंतर या हत्या प्रकरणामध्ये सगळ्यात जास्त कुणाच्या नावाची चर्चा झाली असेल तर ते म्हणजे वाल्मिक कराड. कराड सध्या आवादा कंपनीच्या खंडणी प्रकरणामध्ये न्यायालयीन कोठडीमध्ये. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील गुन्ह्यात त्याच्यासह आणखी आठ जणांवर मोक्का लावण्यात आलाय. पण कराडला देशमुखांच्या हत्या प्रकरणामध्ये अजूनही आरोपी करण्यात आलेलं नाही. त्यामुळे वाल्मिक कराड अजूनही सेफ असल्याचं चित्र दिसतंय. आता वाल्मिक कराडला संतोष देशमुख हत्या प्रकरणात सेफ केलं जात आहे असं म्हणण्यामागचं पहिलं कारण म्हणजे पुरावा मिळून सुद्धा कराड हत्या प्रकरणामध्ये अजूनही आरोपी नाही. वाल्मिक कराडला देशमुख हत्या प्रकरणामध्ये आरोपी करण्यासाठी पोलिसांना मिळालेले विष्णू चाटेच्या ऑफिस बाहेरचे सीसीटीव्ही फुटेज हा मुख्य पुरावा असू शकतो असं काही राजकीय नेते म्हणतात. समोर आलेल्या त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये वाल्मिक कराड, त्याच्यासोबत vishnu chate, sudarshan ghule आणि कृष्णा आंधळे हे दिसले होते. म्हणजे ज्यांच्यावर खंडणी आणि संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणाचे आरोप आहेत ते सगळे आरोपी या सीसीटीव्हीमध्ये कराडसोबत दिसत आहेत. त्यात हा व्हिडिओ त्या दिवशीचा आहे ज्या दिवशी आवादा कंपनीला खंडणीसाठी कराडने फोन केला होता. त्यामुळे या एका सीसीटीव्हीमधून कराडचा खंडणीसोबतच संतोष देशमुख हत्या प्रकरणातही सहभाग असू शकतो अशी शंका उपस्थित व्हायला वाव राहतो. पण तरीही एसआयटीने कराडला देशमुख हत्या प्रकरणामधील आरोपी का केलं नाही असा सवाल सध्या उपस्थित होताना दिसतोय. त्यामुळे वाल्मिक कराडला हत्या प्रकरणापासून सेफ केलं जात असल्याचं सुद्धा म्हटलं जात आहे. कराडला संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये सेफ केलं जात आहे असं म्हणण्यामागचं दुसरं कारण म्हणजे एसआयटीने आतापर्यंत हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी दोनदा बदललेत.
संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास यापूर्वी बीड पोलिसांकडे होता, पण राजेश पाटील यांचं निलंबन, बीड पोलीस अधीक्षकांची केसमधील दिरंगाई यामुळे हा तपास सीआयडीकडे द्यावा अशी मागणी होत होती. त्यानंतर फडणवीसांनी ही मागणी मान्य करत तपासाची सूत्र सीआयडीकडे दिली आणि एसआयटी स्थापन केली. दोन्ही तपास यंत्रणांनी सूत्र हलवत आरोपींना ताब्यात घेण्याचा जणू धडाका लावला. या तपासात यापूर्वी एसआयटीच्या तपासामध्ये विष्णू चाटे हाच देशमुखांच्या हत्येचा आणि कटाचा मुख्य सूत्रधार असल्याचं पुढे आलेलं होतं. त्यानंतर खंडणी संदर्भात प्रकल्प अधिकारी सुनील शिंदे यांच्या मोबाईलचं कॉल रेकॉर्डिंग मिळाल्याचंही एसआयटीनं सांगितलं होतं. या कॉल रेकॉर्डिंगमध्ये कराड आणि आवादा कंपनीचे प्रकल्प अधिकारी सुनील शिंदेंमध्ये खंडणीबाबत बोलणं झालं असल्याचंही समोर आलं होतं. पण हे कॉल रेकॉर्डिंग एसआयटीला सुनील शिंदेंच्या मोबाईलमध्ये मिळालं होतं. मात्र विष्णू चाटे आणि वाल्मिक कराडला आरोपी ठरवण्यासाठी विष्णू चाटेचा मोबाईल मिळणं महत्त्वाचं आहे. चाटेचा मोबाईल अजूनही मिळालेला नाही, त्यामुळे त्याच्यावर पुरावा नष्ट केल्याचा गुन्हा दाखल झालाय. पण विष्णू चाटेचा मोबाईल अजूनही मिळाला नसल्यामुळे चाटेच्या मोबाईलवरून कराडचं सुनील शिंदेसोबत बोलणं झालं होतं हे सिद्ध करता येत नाही. त्यामुळे कराड इथे सेफ झाला, कारण एसआयटीने तपास करून जे मुद्दे कोर्टासमोर मांडले त्यावरून तरी विष्णू चाटेने गेम फिरवल्याचं दिसून येत आहे. कारण एसआयटीचा तपास चाटेच्या मोबाईलवरच येऊन अडकलाय. त्यामुळेच या प्रकरणात आता मुख्य आरोपी सुदर्शन घुलेला करण्यात आलाय. खरं तर संतोष देशमुख खून प्रकरणातील आरोपी सुदर्शन घुले न्यायालयीन कोठडीमध्ये होता, परंतु एसआयटीनं अधिकच्या चौकशीसाठी त्याची पोलीस कोठडी मागवून घेतली आहे. तसा अर्ज सोमवारी सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कोर्टाकडे करण्यात आलेला होता. कोर्टानं तो अर्ज मंजूर केलाय. त्यामुळे शुक्रवारी एकतीस जानेवारीपर्यंत सुदर्शन घुले पोलीस कोठडीमध्ये असणार आहे. यामध्ये जी माहिती समोर आली आहे त्यानुसार रिमांड कॉपीमध्ये पोलिसांनी म्हटलंय की आरोपीच्या म्हणजे सुदर्शन घुलेच्या मोबाईलमधून फॉरेन्सिक विभागानं डेटा रिकव्हर केलाय, त्या संबंधीने तपास करायचा आहे. तसेच आरोपीचा एक मोबाईल लॉक आहे, ते ओपन होत नाहीये, त्या मोबाईलचं लॉक ओपन करणं आवश्यक आहे. यामध्ये असंही म्हणण्यात आलंय की सुदर्शन घुले हा टोळी प्रमुख म्हणून काम करत असल्यानं त्याची चौकशी करणं गरजेचं आहे. सुदर्शन घुलेवर नऊ गुन्हे दाखल आहेत, या गुन्ह्यांची एकत्रित चौकशी करायची आहे. तसेच सुदर्शन घुले हा टोळी प्रमुख असल्यानं त्याच्या सांगण्याप्रमाणे इतर आरोपींनी गुन्हेगारी कट रचून गुन्हे केल्याचं तपासात निष्पन्न होत आहे. त्याचा सखोल तपास बाकी आहे. थोडक्यात या सगळ्या प्रकरणात सुदर्शन घुलेला आता मुख्य आरोपी करण्यात आला आहे. कराडला हत्या प्रकरणामधून साईडलाईन करण्यासाठीच सुदर्शन घुलेला मुख्य आरोपी केलं असल्याचं बोललं जात आहे. वाल्मिक कराडला देशमुख हत्या प्रकरणामध्ये सेफ केलं जात आहे असं म्हणण्याचं तिसरं कारण म्हणजे शरद पवार गटाच्या संदीप क्षीरसागर यांनी केलेले आरोप. संदीप क्षीरसागर देशमुख हत्या प्रकरणावर बोलताना म्हणालेत, संतोष देशमुख प्रकरणातील चौथा आरोपी कृष्णा आंधळे आता जिवंत नसेल असा मला संशय. धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यायलाच हवा, त्याशिवाय चौकशी व्यवस्थित होणार नाही. संदीप क्षीरसागर यांनी केलेल्या या विधानामुळे वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी कृष्णा आंधळेचा खरंच मर्डर केला असेल का असे प्रश्न उपस्थित होत आहेत. गुन्हेगारी पार्श्वभूमी असणारा आंधळे इतके दिवस कोणाच्याही वरदहस्ताशिवाय कसा फरार असेल हाही मुद्दा महत्त्वाचा आहे. वाल्मिक कराड संबंधात कृष्णा आंधळेकडे काही माहिती आहे का? तो आधी घुले आणि सांगळेसोबत असताना नंतर एकटा कसा काय पसार झाला असे अनेक प्रश्न असल्यानं या प्रकरणात कराड सेफ होऊ शकतो असं म्हटलं जात आहे. एकंदरीत एस I टीने आधी विष्णू चाटे मग सुदर्शन घुलेला मुख्य आरोपी करणं, संदीप क्षीरसागर यांनी कृष्णा आंधळेविषयी व्यक्त केलेली शंका, तसेच संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड अजूनही आरोपी नसणं या आणि अशा अनेक कारणांमुळे वाल्मिक कराड सेफ होतोय अशा चर्चा आहेत. बाकी तुम्हाला काय वाटतं? संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुरू असलेली चौकशी पाहता वाल्मिक कराड सेफ होईल का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.